नमस्कार मित्रांनो, आता आपण बघणार आहोत फेसबुकमध्ये जे आपले डुप्लिकेट फ्रेंड झालेले असतात किंवा इनॅक्टिव्ह फ्रेंड्स असतात त्यांना आपण डिलीट कसं करावं. पण सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की फेसबुकमधील इनॅक्टिव्ह फ्रेंड्स किंवा डुप्लिकेट फ्रेंड्स काय आहेत. तर सर्वप्रथम आपण fesbuk सुरू करूया. fesbuk मित्रांच्या यादीमधील असे मित्र ज्यांची अनेक अकाउंट्स आहेत पण ते वापरतात केवळ एकच अकाउंट, पण बाकीचे अकाउंट मग त्यांची इनॅक्टिव्ह होतात, कारण त्या अकाउंटला ते कधी लॉग इनच नाही करत. बहुधा ते पासवर्ड विसरलेले असतात आणि त्याच्यामुळे ते त्या अकाउंट्सला लॉग इन करू शकत नाहीत. मग अशा मित्रांना आपल्याला मेसेज करायचा असेल तर आपल्याला त्या सर्व मित्रांना मेसेज करावा लागतं. एक उदाहरणादाखल मी तुम्हाला दाखवतो. माझा एक खास मित्र आहे राजेंद्र भुयाळ नावाचा. तर माझा हा जो मित्र आहे तर राजेंद्र भुयाळ असं मी सर्च केलं तर त्याच्या किती प्रोफाईल्स दिसतात बघा, 1 2 3 4 आणि खाली सुद्धा एक आलेली आहे 5. अशा 5 प्रोफाईल एकाच मित्राचे दिसतात, पण पैकी एकच कुठली तरी प्रोफाईल ऍक्टिव्ह आहे. थोडक्यात त्या एकच प्रोफाईलचा पासवर्ड माझ्या मित्राला ठाऊक आहे आणि त्या पासवर्डचा वापर करून तो आपल्याशी संवाद साधतो. पण मग ज्यावेळेस मला त्याला मेसेज करायचे असतात त्यावेळेस या पाचही ठिकाणी मला जाऊन ते मेसेज करावे लागतात, कारण मला ठाऊक नसते की कोणतं ऍक्टिव्ह आहे ते. मग असे जे इनॅक्टिव्ह फ्रेंड्स आहेत ह्याच्यातील कुठलं तरी एकच त्याचं अकाउंट ऍक्टिव्ह आहे, म्हणजे जो तो वापरात आहे, बाकीचे सगळे न वापरातले अकाउंट आहेत. तर न वापरातले अकाउंट जर काढून टाकले तर हा जो गोंधळ आहे हाच निघून जातो. आज आपण तेच बघणार आहोत की हे कसं काढायचं. हे करण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग असा की ह्या पाचही अकाउंटला मी हायचा मेसेज पाठवणार, त्याला विचारणार कसा आहेस तू, आणि मग त्याच्यापैकी कुठलं तरी एकच अकाउंट मला परत मेसेज करणार. मग त्या अकाउंटला लक्षात ठेवून बाकीचे अकाउंट्स मी डिलीट करणार. हा एक झाला मार्ग. पण ह्याच्यापेक्षा एक सोपा मार्ग जो मला वाटतो तो तुम्हाला आज मी सांगतो की आपल्या मित्राचा कधीतरी वाढदिवस येतोच. वाढदिवसाला की अशीच अकाउंट सगळे दिसतात आणि आपण त्या सगळ्या अकाउंट्सना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील द्यायच्या असतात. वाढदिवसाच्या दिवशी फेसबुकवर आपला मित्र thanks म्हणायला गॅरंटेड येतोच येतो. मग त्या दिवशी आपल्याला कळतं की कोणतं अकाउंट ऍक्टिव्ह आहे आणि कोणती अकाउंट्स इनॅक्टिव्ह आहेत, आणि मग ती बाकीची सगळी अकाउंट्स आपण डिलीट करू शकतो. जसं आता राजेंद्र भुयाळचं हे जे अकाउंट आहे त्याच्यावर मी राईट माऊस बटन क्लिक करतो आणि ओपन लिंक इन न्यू टॅबवर क्लिक करतो. न्यू टॅबवर क्लिक केल्यानंतर त्याचं अकाउंट लोड झालं आणि त्याच्यानंतर पहा मी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या, त्यावेळेस कॉमेंट्समध्ये पहा की त्याला त्या पोस्टला राजेंद्र भुयाळने thank you म्हटलेलं आहे. व्हेअर ॲज बाकीचे जे काही अकाउंट्स आहेत त्याला देखील मी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या. हे पहा, सेम शुभेच्छा मी इथे पण दिलेली आहे, पण त्या ठिकाणी कॉमेंटमध्ये एकही कॉमेंट दिसत नाही. म्हणजे राजेंद्र भुयाळ ह्या माझ्या मित्राचं हे जर अकाउंट सोडलं तर बाकीचे सगळे अकाउंट इनॅक्टिव्ह आहेत. तुम्ही खात्री करून घेऊ शकतात एकदा की कोणतं इनॅक्टिव्ह आहे किंवा ऍक्टिव्ह आहे. कधी कधी असं असतं की आपला मित्र एकापेक्षा जास्त अकाउंट सुद्धा ऍक्टिव्ह ठेवत असतो. मग प्रत्येक अकाउंटवर तुम्ही जायचं आणि चेक करायचं त्याने आपल्या पोस्टला कॉमेंट केलेली आहे का किंवा लाईक केलं आहे का. आता एकदा हे सापडलं, जसं आता मला ठाऊक आहे की माझा जो हा खास मित्र आहे त्याचं हे अकाउंट ऍक्टिव्ह आहे, मग बाकीचं काम तर फारच सोपं आहे. बाकीच्या अकाउंट्सला जायचं आणि अनफ्रेंडवर क्लिक करायचं. बघा हे किती सोपं आहे, हे तुम्हाला ठाऊक आहे. फक्त इनॅक्टिव्ह किंवा डुप्लिकेट्स फ्रेंड शोधणं हे थोडं कौशल्याचं काम आहे आणि आज आपण तेच शिकलेलो आहोत. जर हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा माझ्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.